नमस्कार. लेखक Ramchandra Ikare यांच्या अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील एक लेख मी वर्षा विद्याधर चोबे, चंद्रपूर येथून वाचणार आहे. लेखाचं शीर्षक असं आहे, घर. इटा मातीचं कुंपण त्याला म्हणतात घर. इटा मातीचं कुंपण त्याला म्हणतात घर. इटा माती नावालाच उभा स्वप्नांचा थर. इटा माती नावालाच उभा स्वप्नांचा थर. सुंदर जगण्याची इच्छा आकांक्षा बाळगणारा माणूस अनेक वेळा आभाळा एवढी स्वप्न पाहत असतो. ही स्वप्न म्हणजे जगण्याच्या वाटेवरची सुख संकल्पनेनं आच्छादलेली ठिकाणं होय. माणूस जेव्हा जगण्याचा हिशोब मांडू लागतो त्यावेळी अग्रस्थानी असणारं स्वप्न म्हणजे घर. त्याचं कारणही तेवढंच प्रबळ आहे. माणूस म्हणजे समाजप्रिय, कुटुंबवत्सल असा प्राणी. माणसाच्या विविध वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे त्याच्या अंगी असणारी भावनिकता. हीच भावनिकता निर्माण करीत असते नाती आणि त्या नात्यांमध्ये सुंदर प्रेमाने ओतप्रोत भरलेलं भावविश्व. हेच भावविश्व माणसाला अनेक वेळा जगण्याची उर्मी देतं. समाजाच्या दृष्टीने मतिमंद, मूकबधीर असणारं मूलही घरामध्ये राजकुमार असतं. तर कुरूपतेचा शाप पांघरून जन्माला आलेली एखादी मुलगी राजकुमारी असते. समाजाच्या दृष्टीनं अपयशी, निष्क्रिय अथवा सर्वसामान्य वाटणारा माणूस त्याच्या मुलांसाठी जगातील सर्वात आवडती व्यक्ती असते. मुलांना जन्म देण्यापासून स्वतःच्या शेवटच्या श्वासापर्यंत संस्कारांची पेरणी करणारं आई नावाचं विद्यापीठही या घरातच असतं. ही किमया असते घर नावाच्या प्रेम भरल्या गावातील अनेक प्रसंगांची. असे प्रसंग की ज्यामधून त्या घरातील प्रत्येक व्यक्तीत आपुलकीचा धागा निर्माण होत असतो.
एखाद्याला जखम व्हावी अन वेदनेनं घर हळहळावं, एखाद्यानं यश मिळवावं आणि जग जिंकल्याचा आनंद घरभर दरवळावा. या साऱ्याची प्रचिती घेण्यासाठी घराला वापरलेल्या भौतिक साधनांचा नव्हे, तर ते घर सर्वार्थानं उभं करताना प्रत्येकानं लावलेल्या मायेचा विचार महत्वाचा. घराची दारं मोठी असण्यापेक्षा मनाची दारं खुली असावीत, कारण तिथंच भावनिकतेचा उगम होतो. आमच्या घरातल्या पडद्यावर एक वेळ धूळ बसली तरी चालेल, पण अविचारांची धूळ मात्र आमच्या मनाला चिकटता कामा नये. याची काळजी प्रत्येकानंच घ्यायला हवी. घरातल्या नात्यांना मायेचा मलमच पुरेसा असतो. तो देताना आपण कमी तर पडत नाही ना, याची काळजी प्रत्येकाने घ्यायला हवी. कारण इटा मातीनं उभारलेल्या घराची उंची मात्र त्या घरातील सुखानेच मोजली जाते. कारण इटा मातीनं उभारलेल्या घराची उंची मात्र त्या घरातील सुखानेच मोजली जाते. त्या घरातील सुखानेच मोजली जाते. दैनिक लोकमतमध्ये दिनांक 7 डिसेंबर 2016ला हा लेख प्रकाशित झालाय. धन्यवाद.